आजचा गणपतीचा 7वा दिवस आहे. गणपती बाप्पा बघायचे आहेत. खूप सुंदर असं विसर्जन होतं. नमस्कार मित्रांनो, मी KandivaliKar Sandeep, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा गणपतीचा 7वा दिवस आहे आणि आज पुन्हा मी आपल्या तळ्यावरती आलेलो आहे. थोडा लेट आलेलो आहे की सार्वजनिक गणपती बाप्पा जे आहे सगळे 7 दिवसाचे सगळे मोठे मोठे गणपती बाप्पा आहेत, तर रात्री 11 नंतरच इकडे येतात आहे. तर आता मी 11:30 झालेले आहेत. सगळे मोठे मोठे गणपती बाप्पा आज नाही तरी 4 ते 5 वाजतील रात्रीचे, तेव्हापर्यंत आम्ही सगळे हे गणपती बाप्पा विसर्जन करत राहणार आहे, कुठेही जाणार नाही आणि खूप मजा याच्यामध्ये येणार आहे आणि खूप मोठे मोठे गणपती बाप्पा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. माझ्यासमोर तुम्ही बघत आहे, समोरच मोठा गणपती 4 क्लिपवरती आलेला आहे, हा बघा. आणि आता हा गणपती बाप्पा जो आहे तराफ्यावरती घेतील, तुम्हाला थोडं जवळून दाखवतो मी. 4 क्लिपवरती गणपती बाप्पा मूर्ती आणल्यानंतर पण त्याला जी तराफ्यावरती उतरवायला जी ताकद लागते, जी मेहनत लागते, ती बघा आपल्या मंडळाची पोरं अहोरात्र मेहनत करत असतात. आणि आताच नाही, गेली 20-25 वर्षापासून आम्ही सगळे असेच मेहनत करीत आलेलो आहेत. आणि आपली पोरं सगळी आहेत, मंडळाची पोरं सगळे एकदम गणपती विसर्जनासाठी एकदम सज्ज. रात्रीचे 11:30 वाजता मूर्ती आलेली आहे आणि मी आत्तापासून ब्लॉग चालू करतोय. तुला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता हा गणपती बाप्पा तसा तसा पुढे जात जाईल तसं तसं गणपतीचं विसर्जन तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, मी आता तळ्याच्या राईट साईडने आलेलो आहे, लेफ्ट साईडने आलेलो आहे, कारण की आपल्याला गणपती बाप्पाचे वेगवेगळ्या अँगलने जर गणपती बाप्पा विसर्जन कसा होतोय वेगवेगळ्या अँगलने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि जेवढं जवळजवळ मला गणपतीकडे जाता येईल त्या हिशोबाने मी वेगवेगळ्या अँगल हे करतोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल, तुम्ही बघून घ्या. आता तुम्हाला मी माझ्या समोर गणपती बाप्पा दाखवतो, बघा पाहू शकता आपण गणपती बाप्पा तराफा बघा, एक साईडनी आपला साईड साईडनी चाललेला आहे आणि खूप सुंदर इथे आता गणपती बाप्पा विसर्जन सुद्धा होणार आहे. आणि बघा आता गणपती विसर्जन चालू केलेलं आहे. जे जे पूजेचे गणपती लहान लहान असतात ते पण याच्याबरोबर आलेले असतात, तर ते पण विसर्जन होत असते. बघा ही गणपती बाप्पा तराफ्यावर घेतलेली आहे आणि ती पाण्यामध्ये कशी व्यवस्थित विसर्जन होईल आणि कशा पद्धतीने करायचं विसर्जन असते हे सगळं टेक्निक आपल्या पोरांना माहीत असते. आणि कुठेही कुठल्याही गोष्टीला बाधा न येता परफेक्टली गणपती बाप्पा विसर्जन कसं करायचं असते. बाकी तुम्ही समुद्रावरती बघत असाल कशा प्रकारे विसर्जन होत असते, पण आमच्या इकडे अति सुंदर पद्धतीने मूर्ती उतरवली आहे. हे बघा पाण्यामध्ये खूप सुंदर असं विसर्जन होत आहे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आपण लवकरात लवकर इथून गेटजवळ यावे.
ते मंडळाची पोरं कार्यकर्ते हा दुसरा गणपती आता घेऊन चालले आहेत मोठावाला. गणपती बाप्पा मोरया मोरया. तर मित्रांनो, तुम्ही आता परत पाहिला असेल की गणपती बाप्पा आता एक मोठा तो विषय झालाय. मला सारखं सारखं आतमध्ये आणि बाहेर व्हायला लागते, पण खूप मजा येते, कारण की गणपती बाप्पा कसं आहे, तुम्हाला प्रत्येक एक एक गणपती बाप्पा मी तराफ्यावरती कसा येतोय, फोर क्लिपमध्ये येऊन परत तराफ्यावरती घेतोय आणि तिकडनं विसर्जन जातोय, हे सगळं तुम्हाला दाखवतोय, जेणेकरून तुम्हाला वाटलं पाहिजे की मी गणपती बाप्पाच्या विसर्जनाला मी स्वतः इकडे आलेलो आहे. हाच मी तुम्हाला करून देणार आहे. आणि आता परत एक मोठी मूर्ती आलेली आहे, तर परत मी आता बाहेर चाललेलो आहे. तर बाहेर गेला तर मी तुम्हाला तिकडे दाखवतो. मित्रांनो, तुम्ही सांगितलं होतं बघा, एक बैठी मूर्ती आलेली आहे बघा, हे बघा, ही सुंदर मूर्ती आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पाला घेऊन चालले आपल्या मंडळाचे कार्यकर्ते.
या ठिकाणी दरवर्षी बोरिवली मार्केटवरनं खास अशोकनगरवरनं.
मित्रांनो, आता मी तळ्याच्या कार्यालय आहे त्याच्या वरती आलेलो आहे आणि इकडनं काहीतरी अजून युनिक गणपती दिसतो. म्हणजे कसं आहे की चांगल्या पद्धतीने गणपती इकडनं दिसत असतो, तर तोच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा, तुम्ही माझ्या समोर बघत असाल इथे दोन दोन गणपती बाप्पा आलेले आहेत.
चलो
तुम्हाला मगाशी दिसत नसेल बरोबर, तर मी एकदा झूम करून तुम्हाला दाखवतो. तर बघा, दोन दोन गणपती, एक हा एक मोठा गणपती बाप्पा, एक हा बघा. यंगस्टर क्रीडा मंडळाचे जे गणपती विसर्जन होत आहे सगळं लाईव्ह आपल्याला तो दाखवत असतो. हा बघा गोपाल करून, गोपाल एक बार हाय करतो. हा गोपाल असतो दरवर्षी त्याच्या या कॅमेरामधून तुम्ही पाहू शकता. बघा, तुम्हाला कॅमेरा दाखवतो, या कॅमेरामधून तो गणपती बाप्पाचा सगळ्यांना दाखवत असतो कसे विसर्जन होत आहे.
कृपया अरे पुढे गाडी कशाला आणता?
तर हाच तो माणूस आहे गोपाल करून, जो लास्ट वर्षाला गणपतीला खूप उत्तमरित्या गणपती विसर्जनाचा लाईव्ह त्यांनी दाखवलं होतं.
कोण गाडी घेतो? हा ट्रॉली कशाला घेता? पाठी ठेवता.
आता मी इकडे वरतून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलाय, आता मी खालच्या साईडला जातोय, तिकडे तुम्हाला मी अजून काही नवीन अँगलने दाखवतो तुम्हाला मी.
मोहन नगर मित्रमंडळ यांच्यातर्फे आमच्या मंडळाला.
तुम्हाला आता एक दुसरा गणपती आला बघा, गणपती बरोबर राम पण आहे, राम मंदिर पण पाठच्या साईडला आहे आणि असा हा मोठा गणपती बाप्पा आलेला आहे.
श्री राम मंदिरच्या अवतारामध्ये आणि प्रभू श्री राम पण आलेले आहेत, बरोबर गणपती आहेत आणि राम मंदिरचा देखावाच्या सोबतच गणपती बाप्पा आहे. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गांधीनगर महादेव सेवा ट्रस्ट यांचा मूर्ती बघा, खूप सुंदर अशी बघा मूर्ती. पण आता गणपती बाप्पा केदारनाथ मधून आलेला आहे बघा, केदारनाथच्या रूपामध्ये गणपती बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही. केदारनाथ मध्ये आहे, शंकराबरोबर आलेला आहे आणि गणपती बाप्पा बरोबर नंदी बैल आहे. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकतात आता तळ्यावरती एवढी गर्दी झालेली आहे, रात्रीचे 1 वाजून गेलेला आहे. आणि पाहू शकता तुम्ही किती गर्दी झाली आहे बघा. कसं ते मंडळाच्या आपल्या तलावाला समुद्र सपाटीचं स्वरूप झालेलं आहे या टाईपने बघा तुम्ही. आणि इथे एक अजून मोठा गणपती बाप्पा आलेला आहे, बघू शकता तुम्ही, इथे मोठा गणपती एकदम आहे. त्याचबरोबर दुसरा या साईडला पण गणपती बाप्पा अजून आहे. मित्रांनो आता आतल्या साईडला मी आलेलो आहे आणि आपण आता घेतलेले आहे दूध प्यायला घेतलेलं आहे. तराफ्यावरती तुम्हाला गणपती बाप्पा बघायचे आहेत.
थोड्या जागा मोकळी करा. लिफ्टवरती गणपती आहे, टेबल बाजूला घ्या, लिफ्टला येऊ द्या,
एका तराफ्यात किती गणपती बाप्पा आहेत हे बघा, एका तराफ्यावरती बघा किती किती गणपती आहेत बघा, किती मस्त मस्त गणपती बाप्पा आहेत आपले.
थोडं स्लिपला येऊ द्या.
हा क्षण म्हणजे एकदम अविस्मरणीय असतो, जो आपल्याला वर्षात एकदा अनुभवायला मिळतो आणि त्याचा ते लोक खूप आनंद घेत असतात. मला तरी खूप बरं वाटतं बघा, गणपती बाप्पाला आणतात आणि गणपती बाप्पाला घरामध्ये आणल्यानंतर प्रसन्न असं वातावरण असते. जे पण 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचे, 7 दिवसाचे आणि 10 दिवसाचे गणपती बाप्पा आणतात आणि खूप मजा मस्ती करत असतात. एकत्रित असा हा गणपती बाप्पा जो आहे सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम करतो. 1, 2, आता 3,
भाविकांनी बाजूला व्हा.
पाहू शकता बघा एकदम व्यवस्थित रे गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला बघा आता मोठा गणपती आता पुन्हा एकदा तुम्हाला मी जो बाहेर गणपती दाखवला होता तसा तोच गणपती बाप्पा आता तराफ्यात आपल्याला आहे, पाहू शकता तुम्ही.
गेटवरती गणपती येत आहेत. जेवढी जास्त सुंदर आरास करता येईल अशी जास्त सुंदर आरास करा.
यंदाची आपल्या कांदिवली विलेजमध्ये विनायकी स्वरूपामध्ये गणपती बाप्पा आलेला आहे, पाहू शकता.
त्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही स्पर्धा करा, पण मात्र गणपतीची मूर्ती ही सुबक दिसेल आणि लहान असेल अशीच ठेवा. आपण वर्षानुवर्ष आपल्या गणपतीच्या मूर्ती उंच उंच करत राहतात.
थोडा अजून पुढे आल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. जी आता महाराष्ट्रामध्ये गाजत आहे विनायकी स्वरूपामध्ये गणपती बाप्पा, तो गणपती बाप्पा आज आपल्याकडे म्हणजे त्याच्यापेक्षा थोडीशी लहान मूर्ती आहे, ती मूर्ती आज आपल्याकडे विसर्जनासाठी आलेली आहे कांदिवली विलेज या तलावावरती. तर ती तराफ्यात ठेवलेली आहे. तर थोडं पुढे पुढे कसा येणार आहे, कारण की मी आता या जागेवरती बसून तुम्हाला गणपती बाप्पा दाखवणार आहे.
अरे बाबा, हे ट्रॉली थांबा ना बाबा, रस्ता रस्ता सगळा काय बरं करता तुम्ही?
की ते पुढे गेल्यानंतर तेवढा साऊंडचा आवाज आहे तर तुम्हाला काही ऐकायला येणार नाही आहे.
आता इकडे जाणाऱ्या लोकांच्या गाड्या काय करणार?
तर त्या हिशोबाने मी आतल्या साईडला होता बसलेलो आहे आणि तिकडनं तुम्हाला मी गणपती बाप्पा अजून व्यवस्थितपणे तुम्हाला दिसतील त्या हिशोबाने मी इकडनं आता सगळं मी ॲडजस्टमेंट करणार आहे वेगवेगळ्या अँगलने.
काढून लाव, काढून लाव. एक सागर
आता गणपती बाप्पा आहे तराफ्यावरती, तुम्ही पाहू शकता गणपती बाप्पा तराफ्यावरती आहे बघा.
तपस्या के
विनायकी स्वरूपामध्ये. जसं जसं पुढे येईल तसं तो तुम्हाला मी दाखवतो. तर सर्वात प्रथम तुम्हाला मी तो गणपती पुढे येईपर्यंत आपण हा गणपतीचं विसर्जन कसा होतो ते बघूया. आणि या साईडला तुम्ही पाहू शकता एक गणपती बाप्पा, इथे पण छोटासा गणपती बाप्पा आहे, विसर्जन करतोय. आणि तुम्ही इथे पाहू शकता दोन्ही गणपती बाप्पा. आणि या मूर्ती पण इकडे पण चांगली एक मूर्ती आहे, ती पण तर्फे मस्त गोल फिरते.
शिवसंग्राम मित्रमंडळ काला पत्थर, काला पत्थर बोईसर, कांदिवली पोलीस वसाहत, कांदिवली पोलीस वसाहत यांच्यातर्फे मंडळाला 2100 रुपये देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचे शतशः आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
वा, हो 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 हो, अप्रतिम, मस्तपैकी मस्त मस्त गणपती बाप्पा विसर्जन. थोडा अजून आपण पुढे जाऊया. ही तुम्ही पाहू शकता अजून आता खूप जवळ आता तुम्हाला दाखवतो मी. बघा किती जवळून तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतो बघा. गरुडावरती आलेली मूर्ती आहे, छोटी आणि मस्त अशी एकदम आहे, खूप सुंदर आहे. माणूस आहे, माणूस उभा आहे वर्दीतला, म्हणून सण साजरा होतोय गर्दीतला. खूप छान असं बघा त्यांनी एक गणपती बाप्पा विसर्जनाला चालले आहे, त्यांनी एक मी मस्त करून दाखवतो.
कृपया स्टेजवर सगळ्यांनी खाली उतरा.
गणपतीची मूर्ती नटबोल्टवरती आहे, पाटासकडे आहे. तर आपले कार्यकर्ते बघत आहे की ही मूर्ती कशी उतरवावी याचा अंदाज घेत आहे आणि व्यवस्थितरित्या गणपती बाप्पाचं विसर्जन करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला मध्ये मी मगाशी एक गणपती दाखवला होता, रामाची अवतारावरती होता, म्हणजे पाठीमागे राम आहे, राम मंदिर आहे आणि गणपती बाप्पा शंकराच्या अवतारामध्ये. तो आता दुसरा गणपती असा आपल्या तळ्यावरती आलाय. पाहू शकता तुम्ही बघा, हा बघा येतोय बघा, हा दुसरा गणपती आजच्या दिवसाचा.
चला दुसरी
आता हा आपला तराफा जो आहे, हा तराफा तिकडे लागल्यावरती ती मूर्ती आपल्या तराफ्यावरती येणार आहे. तर आपला तराफा लागलेलाच आहे आणि आता तराफ्यावरती फोर क्लिपची गणपती आता आपल्या वरती येणार आहे. खूप मोठी अशी मस्त मूर्ती आहे. आत्ताचा ट्रेंडच चालू आहे श्रीरामाच्या मूर्तीचा आणि भरपूर असे गणपती बाप्पा आहेत. 10 दिवसाला पण आपल्याला असे गणपती बाप्पा दिसतील. हो हो,
कृपया कृपया सर्व भाविकांना नम्र विनंती, आपण आपले ट्रक टेम्पो बाहेर आहेत त्याच वेळी आपली गणपतीची पावती आपण या ठिकाणी घ्यायला यायचं आहे. टेबलवर गणपती आल्यानंतर आपण पावती नाही, पावती पाठी गणपती आहे त्यांनी या ठिकाणी येऊन पहिला पावती घ्या. मोहन राजोरिया, मोहन राजोरिया, मोहन राजोरिया, नंदू भागे आप
ऐकत असाल, आता अनाउन्समेंट केलेली आहे. कांदिवलीमध्ये गणपतीचा विसर्जनाचा तलाव आहे. या इकडे आपल्या बाजूला मालाड आहे, बोरिवली आहे आणि त्याच्या थोडं पुढे आहे का गोरेगाव आहे. गोरेगाव आणि ईस्ट हे दोन्ही एरिया वेगळे, ईस्ट आणि वेस्ट हे तिकडचे पण मोठे मोठे गणपती बाप्पा आपल्या कांदिवलीच्या तलावामध्ये विसर्जनाला येत असतात. त्याचं कारण असं आहे की आमच्याकडे गणपती बाप्पाचं विसर्जन सुंदररित्या होत असते, म्हणूनच भाविक आपला गणपती बाप्पा व्यवस्थित विसर्जन व्हावा यासाठी कांदिवलीमध्ये यंगस्टार क्रीडा मंडळाच्या तळ्यावरती येत असतात. आणि आता आपण पाहत आहे हा येतोय मोठा गणपती, हा गोरेगावचा राजा गणपती आहे. तराफा पण इकडे रेडी आहे आणि फोटो क्लिपवरनं तो गणपती बाप्पा येतोय. आपण त्याची पहिले झलक बघूया. बघा, एका तराफे दोन दोन गणपती होते. आता एक गणपती विसर्जनाला एक वरती आहे आणि दुसरा तराफा पण येतोय. बघा, हा दुसरा तराफ्यावरती येतो तो गोरेगावचा राजा. आपण पाहू शकता गोरेगावचा राजा बघा हा आहे गोरेगावचा राजा. तर मित्रांनो, मी आता आतमधून बाहेरच्या साईडला आलो आहे आणि आता इथे गणपती जे आहेत तर तुम्हाला मी सांगितलं 4-5 गणपती जे आलेले आहेत समोर. बघा, आता आपला हा गणपती बाप्पा एक आलेला आहे, पाहू शकता. खूप सुंदर शंकराच्या अवतारामध्ये मूर्ती आहे. हा गणपती बाप्पा एक आलेला आहे आणि दुसरा आता इकडे एक गणपती बाप्पा आहे, तोही तुम्हाला मी दाखवतोय. हा एक गणपती बाप्पा आणि एक रथ, आणि माझ्यासमोर दुसरा रथामध्ये गणपती बाप्पा आलेला आहे. दरवर्षी असे काही ना काही युनिक रथ वगैरे घेऊन त्या घोडागाडीवरती या बैलगाडीमध्ये गणपती बाप्पा आपल्या इकडे येतच असतात. रथातला गणपती आहे.
मित्रांनो, हा जो आपला गणपती बाप्पा आहे, हा आपला मित्र मेहुल आहे, त्याचा गणपती बाप्पा आलेला आहे.
ए, त्याला घे ना पुढे.
आणि मेहुल बघा, हा बघा मेहुल. मेहुल बा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी. तर मेहुल बाईचा पण गणपती आता आलेला आहे, तो पण विसर्जन होणार आहे. पण आता रात्रीचे 2 वाजून गेलेले आहेत, तर आपल्या सकाळी कामाला जायचं तुम्हाला मी सांगितलं होतं. तर मी आता व्हिडिओ इथेच संपवतो आहे. तर कोणी नवीन असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.